नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. खासदारांचं काम चांगलं, हे खासदार चांगलं काम करत आहेत असा दावा कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासनामाशी बोलताना व्यक्त केलाय. खासदारांसोबत थोडेफार मतभेद होते, ते आता दूर झालेत, पण खासदारांबरोबर आमची कोणतीही नाराजी नाही अशी भूमिका आमदारांनी घेतल्याचं दिसून येत आहे. खासदारांबद्दल नेमकं काय बोलतायत आमदार, आपण पाहूयात.
नाराजी अशी काही नाही. बघा, शिवसेना हे कुटुंब आहे आणि शिवसेनामध्ये अंतर्गत मतभेद असतात. मीच मगाशी सांगितलं की एका एखाद्या कुटुंबामध्ये सुद्धा आपापसात मतभेद असतात, परंतु ते मतभेद जे असतात ना ते तात्पुरते असतात, ते मनभेद नसतात. मतभेद होत असतात कुटुंबात सुद्धा, सख्या भावांच्यात होत असतात. आणि म्हणून असं म्हटलं होतं ना की, की पाण्यावर काठी मारली ना तर पाणी दुभंग होत नसतं. घरात कितीही भांडणे झाली तर रात्रीचा दुरावा झोप लागून देत नसतं. तसंच शिवसेना हे कुटुंब आहे. आम्ही किती थोडेफार मतभेद होत असतात, परंतु आप्पा फार संयमी राजकारणी आहेत. मी फार थोडासा तापट स्वभावाचा आहे, परंतु मी सुद्धा त्यात बदल करून आप्पांच्या बाबतीत मी फार खोलवर जाऊन अभ्यास केला की अतिशय संयमी असणारं हे नेतृत्व आहे. थोडेफार माझ्या मतदारसंघात ह्या गोष्टी अशा पद्धतीने घडल्या पाहिजेत किंवा असं झालं पाहिजे, ह्या छोट्या मोठ्या विषयाचा मतभेद आमच्यात होते. त्या बाबतीत त्यांना थोडीशी नाराजी होती, परंतु नंतरच्या काळामध्ये आज आम्ही अतिशय एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत आणि तेव्हाही आम्ही एकत्र होतो, पण एवढे काय मनभेद नव्हते आमचे, मतभेद होते पण ते तेवढे त्यावेळेस संपलेले आहेत. आज आप्पांचं काम मी सगळ्यात पुढे जाऊन आम्ही करत आहोत की आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत, आमच्या नेत्यांचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत. त्यामुळे आप्पांचं काम आम्ही सारेजण प्रामाणिकपणे या ठिकाणी करत आहोत.